नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास ह्या मालिकेत आज आपण बघणार आहोत की लक्ष्मी मनात विचार करत असते आणि देवाला प्रार्थना करते की देवा, माझ्या मनातली भीती दूर कर आणि असं काहीतरी कर की माझ्या भावनाच्या लग्नाच्या वेळी झालेला अपघाताची भीती कायमस्वरूपी माझ्या मनातून निघून जावी आणि त्याची आठवण कधीच येणार नाही. तेवढ्यात लक्ष्मीला तिची वहिनी भेटते आणि सांगते, ताई तुमचे लक्ष कुठे आहे आणि आता पडला असतात तर सगळं ठीक आहे ना? तर लक्ष्मी म्हणते, हो हो सगळं ठीक आहे. आणि जानूच्या लग्नाची पत्रिका देत आणि त्यांना आमंत्रण देते. वहिनी म्हणते, भावनाच्या लग्नाची पण मला पत्रिका होती, पण तुमच्या भावा बहिणींच्या वादामुळे येता आलं नाही, पण ह्या वेळेस प्रयत्न करेल. वहिनी म्हणते, तुम्ही घरी येऊन अप्पांना भेटल्या असतात आणि त्यांची माफी मागितली असती तर संबंध पुन्हा पहिल्यासारखे झाले असते. तर लक्ष्मी म्हणते, अप्पांची माफी मागायला मला काहीच नाही आहे, पण माझा नवरा श्रीनिवासचा अपमान करण्यासारखंच आहे ना, त्यांच्या मनात मान राखायला हवा ना, संबंध सुधारणार, तू काळजी नको करू आणि आमचं स्वतःचं घर झालं की मग सगळं व्यवस्थित होणार, येते हां. आणि इकडे वहिनी पण घरी येते. तर तिकडे तिचा भाऊ घरी असतो, ते तो किचनमध्ये जातो. तिथपर्यंत तिची पिशवीतली पत्रिका तो बघत असतो आणि तो राग राग करतो आणि म्हणतो, काही काही बोलत असतो. तर वहिनी शांत करायचा प्रयत्न करते, पण ते काही होत नाही. तर इकडे सिद्धू पण सिंचनाच्या सासरच्याचा राग राग करत असतो आणि लग्नाला जायचा नकार देतो. इकडे जान्हवी पण विश्वाला घडीघडी फोन करून त्याला लग्नाला यायचं आमंत्रण देते. तर आता हे बघणं महत्त्वाचं आहे की जान्हवीच्या लग्नाला विश्वाची फॅमिली, सिद्धूची फॅमिली जाते का आणि गेल्यावर तिथे काय घडतं आणि विश्वा आणि जानू परत भेटतील का, सिद्धू आणि भावना लग्नात भेटतील का, त्यांची कहाणी केव्हा सुरू होईल, लक्ष्मीचं माहेर तिला परत मिळेल का, हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे.